शरीरातील पित्ताचे प्रमाण कमी करण्यासाठी काही उपाय. पित्त कमी करण्यासाठी तुमच्या आहाराकडे पुरेसे लक्ष द्या. पित्ताच्या संतुलनात तुमचा आहार महत्त्वाची भूमिका बजावतो. तुमच्या रोजच्या आहारात थंड पदार्थांचा समावेश करा. उष्णता निर्माण करणारे किंवा पित्त वाढवणारे पदार्थ नसावेत. कडू, गोड आणि तुरट चव असणारे पदार्थ पित्त कमी करण्यासाठी चांगले असतात. पित्ताचा त्रास असणाऱ्या व्यक्ती जास्त क्रियाशील असतात, त्यामुळे त्यांच्यावर दबाव येऊन पित्त अधिक वाढते. म्हणून काम करताना अधूनमधून विश्रांती घ्यावी. तणावामुळे पित्त जास्त वाढते, म्हणून धावपळ टाळून विश्रांतीसाठी पुरेसा वेळ द्या. नियमित ध्यान करा. असे केल्याने ताण, चिडचिड आणि चिंता कमी होते आणि मन शांत राहिल्याने पित्त कमी होत जाते. दररोज योगासने आणि प्राणायाम करा. असे केल्याने शरीरात जास्त झालेले पित्त कमी होण्यास मदत होते. काकडीसारखे थंड पदार्थ पित्ताची तीव्रता कमी करतात, कारण ते नैसर्गिकरित्या शरीरातील उष्णता कमी करतात. शरीराला थंडावा देणारे गुणधर्म कोरफडीच्या रसात असतात, त्यामुळे पित्ताची पातळी कमी होते. दररोज सकाळी एक ग्लास कोरफडीचा रस घेतल्याने पचनक्रिया सुधारते. शरीराला थंड करण्यासाठी पुदिन्याचा चहा एक प्रभावी उपाय आहे, त्यामुळे पित्त कमी होते. जेवणाच्या आधी एक ग्लास पुदिन्याचा चहा पिल्याने तुम्हाला ताजेतवाने वाटून शरीरातील उष्णता कमी होते. पुदिना पोटातील आम्लाची तीव्रता कमी करते. पुदिन्यातील वायुहारक गुणधर्मामुळे पचनक्रिया सुधारून पोटदुखी व जळजळ थांबते. शरीराला नारळ पाणी हायड्रेटेड ठेवून थंड करते. नारळ पाणी पित्ताचे संतुलन राखून शरीराचे तापमान कमी करते. शरीर फ्रेश होऊन शरीरात जास्त आम्लता निर्माण होऊ देत नाही. पचनक्रिया थंड करण्यासाठी बडीशेप खाणे फायदेशीर आहे. दररोज जेवणानंतर बडीशेप चावून खाल्ल्याने आम्लपित्त आणि पोटफुगीच्या समस्या दूर होण्यास मदत होते. बडीशेप बद्धकोष्ठता दूर करते. बडीशेपमुळे पोटात थंडावा तयार होऊन जळजळ कमी होते. बडीशेप चघळल्याने पित्ताची लक्षणे कमी होण्यास मदत होते. जर पित्तामुळे अस्वस्थ वाटत असेल तर बडीशेपचे दाणे पाण्यात उकळून ते रात्रभर थंड करून ठेवलेले पाणी पिल्याने त्वरित आराम मिळतो. त्रिफळा पावडर शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकते आणि पित्ताचे संतुलन राखते. दररोज झोपण्यापूर्वी त्रिफळा पावडर घेतल्यास अन्नाचे पचन चांगले होते. दररोज एक केळी खा. केळीमधील नैसर्गिक अल्कलाईन गुणधर्म पित्त कमी करून छातीत होणारी जळजळ थांबवते. केळीतून शरीराला पोटॅशियमचा पुरवठा होऊन आम्लनिर्मितीची प्रक्रिया मंदावते. केळीमध्ये असणारे फायबर शरीराची पचनक्रिया सुरळीत करते. केळीमध्ये असणाऱ्या काही विशिष्ट घटकांमुळे आम्लांच्या विघातक परिणामांपासून शरीराचे रक्षण होते. पित्त झाल्यास पिकलेले केळ खाल्ल्याने त्वरित आराम मिळतो. केळीमध्ये असणारे पोटॅशियम विषहारक द्रव्य म्हणून काम करून पित्ताचा त्रास कमी करते.
पित्त कमी करण्यासाठी थंड दूध किंवा दही प्रभावी मानले जाते. दही शरीराला थंडावा देऊन पचन सुधारते. दुधात असलेल्या कॅल्शियमच्या घटकामुळे पोटात तयार होणारी आम्लनिर्मिती थांबवून अतिरिक्त आम्ल दूध खेचून घेते आणि त्याचे अस्तित्व संपवते. थंड दूध पिल्याने पित्तामुळे होणारी पोटातील व छातीतील जळजळ कमी होण्यास मदत होते. दूध हे पित्तशामक असून ते थंड किंवा त्यात साखर आणि तूप टाकून प्यावे. पित्त वाढल्यास तांदळाचा भात खाणे फायद्याचे ठरते. फोडणी न देता तसाच भात खाल्ल्यास पित्त कमी होण्यास मदत होते. दररोज थोडे ओट्स खा. फायबरने समृद्ध ओट्स असल्यामुळे पचन सुधारण्यास मदत होते. कोमट दुधासोबत किंवा पाण्यात ओट्स शिजवून खाल्ल्यास पित्त कमी होते. पित्त वाढल्यास कोमट पाणी प्या. कोमट पाणी शरीरातील पित्त कमी करून पोटातील उष्णता कमी करते आणि पचन सुधारते. दररोज तुळशीची पाने खा. तुळशीच्या पानांमध्ये असलेले घटक जठरातील अम्लातून तयार होणाऱ्या विषारी घटकांपासून शरीराचा बचाव करते. तुम्हाला पित्ताचा त्रास जास्त जाणवत असल्यास किंवा अस्वस्थ वाटत असेल तर तुळशीची पाने चावून खा. दररोज एक लवंग खा. चवीला लवंग तिखट जरी असली तरी ती अतिरिक्त लाळ खेचून घेऊन पचन सुधारते आणि पित्ताची लक्षणे कमी करते. लवंग खाल्ल्याने पोटफुगी व गॅसचे विकार कमी होतात. जर तुम्हाला पित्ताचा त्रास जास्त असेल तर लवंग दाताखाली पकडून ठेवा. त्यातून येणारा रस थोडा वेळ तोंडात राहू द्या. या रसामुळे पित्ताची तीव्रता कमी होऊन घशातील खवखव कमी होते. शरीरातील वात, कफ व पित्त यामध्ये वेलची समतोल राखते. स्वादाला सुगंधी व औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण वेलचीच्या सेवनाने पचनक्रिया सुधारून पित्ताचा त्रास कमी होतो. पित्तापासून आराम मिळवण्यासाठी वेलची ठेचून ती पाण्यात टाकून उकळवा. हे पाणी थंड झाल्यावर पिल्यास पित्तापासून त्वरित आराम मिळेल. नियमित आल्याचे सेवन करा. आल्याच्या सेवनाने पचन सुधारते, तसेच पोटातील अल्सरशी सामना करण्यासाठी आल्याचा फायदा होतो. आल्यातील तिखट व पाचक रसांमुळे आम्लपित्त कमी होण्यास मदत होते. पित्तापासून आराम मिळवण्यासाठी आल्याचा तुकडा चघळत राहा. जर आलं तिखट लागत असेल तर ते पाण्यात उकळून ते पाणी प्या. आंबट आणि तुरट चवीचा आवळा कफ आणि पित्तनाशक असून यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी अन्ननलिका व पोट साफ ठेवण्यास मदत करते. रोज चमचाभर आवळ्याची पावडर घेतल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.